आबलोली येथे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत ग्रामसभेचे आयोजन.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागातून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. या अभियानाअंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचे नियोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर निर्मल ग्रामपंचायत आंबलोली येथे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत सर्वसाधारण ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते.
ग्रामसभेत मार्गदर्शन करण्यासाठी अरिहंत सर्व्हिसेस सावर्डेंचे मालक नितीन कोल्हापुरे आले होते. कोल्हापुरे यांनी PM सूर्य घर मुफ्त बिजली योजनेसंदर्भात आबलोली ग्रामस्थांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. आपण घरचे लाईट बिल घरच्या छतावर सोलर पॅनल बसवून कसे शून्य करू शकतो, तसेच यातून पैशाची बचत कशी होईल आणि हे पॅनल बसवण्यासाठी शासनाकडून आपल्याला किती अर्थसहाय्य केले जाते, या संदर्भात कोल्हापुरे यांनी मार्गदर्शन केले. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.